चंद्रपुरात निघाला सकल हिंदू समाजाचा भव्य मोर्चा. चंद्रपूर येथील सकल हिंदू समाजाच्या वतीने 23 ऑगस्टला चंद्रपूर बंदचे आवाहन केले होते. त्यांच्या आवाहनाला साथ देत चंद्रपूर शहरातील व्यापाऱ्यांनी 100% बंद पाळला. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ हा मोर्चा शिवाजी चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढण्यात आला. बांगलादेशातील जनता पेटल्यावर पंतप्रधान शेख हसीना यांनी भारतात शरण घेतले. असे असताना बांगलादेशात मोठ्या प्रमाणात अत्याचार सुरू झाले आहेत. हिंदूंची घरे जाळली जात असून त्यांना शासकीय नोकरी सोडण्यास भाग पाडले जात आहे. मानवतेला काळीमा फासण्याचा हा प्रकार असल्याचे सकल हिंदू समाजाचे संयोजक शैलेश बागला यांनी यावेळी प्रतिक्रिया व्यक्त केली. आयोजित सकल हिंदू समाजाच्या चंद्रपूर आक्रोश मोर्चात पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार, आमदार किशोर जोरगेवार व शहरातील प्रतिष्ठित नागरिक सामील झाले होते. यावेळी पालकमंत्री मुनगंटीवार म्हणाले की, जर बांगलादेशात हिंदूवर अत्याचार करणार तर त्याचे दुष्परिणाम तुम्हाला भोगावे लागतील.
सर्व जातीच्या सकल हिंदू समाजाच्या माध्यमातून सर्व धर्मीय पाठिंबा घेऊन आज चंद्रपूर बंदचं आवाहन व आक्रोश मोर्चा निघाला आहे. सर्व जाती धर्माचे लोक या मोर्चामध्ये सहभागी झाले आहे. सर्व पंथाचे लोक सहभागी झाले आहे. बांगलादेशामध्ये ज्या पद्धतीचा हिंदू बांधवांवर, भगिनीवर अत्याचार होतो आहे, हा असहनीय आहे. औरंगजेबी वृत्तीने, रावणी वृत्तीने हा अत्याचार सुरू आहे. बांगलादेशमधले समस्त हिंदू देश सोडावा या पद्धतीने हा अत्याचार पराकोटीपर्यंत पोहोचला आहे. या विरुद्ध समस्त हिंदू समाज, सकल हिंदू समाज यांनी या आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून या देशाच्या साऱ्या हिंदूंना आम्ही आपल्या पाठीशी आहोत आणि जे आतंकवादी, दहशतवादी आहे त्यांना इशारा दिला आहे की या अगोदर तुमच्यासाठी जर भारत पाठीशी उभा राहिला, तुम्ही असा अत्याचार करू नका, अन्यथा याचा दुष्परिणाम तुम्हाला सहन करावा लागेल, भोगावा लागेल.
हे आज जे चंद्रपूरच्या नागरिकातर्फे संतप्त आक्रोश मोर्चा जे काढण्यात येत आहे, ते मोर्चा बांगलादेशमध्ये आमचे जे हिंदू भाई आहे त्यांच्यावर सतत आक्रमण होत आहे, त्यांची नोकरी काढून घेण्यात येत आहे, त्यांचे घर जाळत आहे, त्यांच्या मुलांना जाळून घेत आहे. त्याच्या विरोधात आम्ही हे निषेध मोर्चा चंद्रपूरहून काढला आहे. आमच्या मोर्चाचा उद्देश हा आहे की पूर्ण विश्वात, आमच्या विश्वामध्ये तुमच्या माध्यमातून हा मेसेज गेला पाहिजे की जिथं जिथं हिंदूवर अत्याचार होणार, चंद्रपूरचे हिंदू सर्व तयार राहणार. सकल हिंदू समाज चंद्रपूरकडून हा मोर्चा काढण्यात येत आहे.